chattrapati sambhaji maharaj की जय, chattrapati shivaji maharaj की जय हा जयघोष ऐकू येत असताना एक शूरवीर गनिमांचा वेढा दूर सारत घोड्यावर स्वार होऊन येताना दिसतो. ते म्हणजे chattrapati sambhaji maharaj. त्यांच्या डोळ्यातील आग आपल्या अंगावर शहारा आणते आणि शत्रूंसाठी क्रोधही जागवते. नुकताच laxman uttekar दिग्दर्शित आणि vicky kaushal अभिनीत Chhava या चित्रपटाचा थरारक टीझर प्रदर्शित झाला. या ऐतिहासिक चित्रपटाच्या टीझर बद्दल बोलण्यापूर्वी एकदा एक छोटीशी झलक या टीझरची पाहूयात. Chhava हा हिंदी चित्रपट सृष्टीच्या इतिहासातील पहिला ऐतिहासिक चित्रपट आहे जो मोठ्या पडद्यावर मराठ्यांचा गौरवशाली इतिहास मांडणार आहे. कारण महाराष्ट्रात महापुरुषांचा इतिहास हा वादाचा मुद्दा आहे. बऱ्याच जणांची आपापली मतं आहेत आणि त्यामुळे सृजनशील व्यक्तिमत्व चित्रपटामध्ये सादर करताना नायक, दिग्दर्शक, निर्माते हे दबावाखाली असतात. पण या दबावाला दूर सारत एका पराक्रमी योद्ध्याचे पुत्र म्हणजे chattrapati shivaji maharaj यांचे सुपुत्र chattrapati sambhaji maharaj यांचा इतिहास मराठमोळे दिग्दर्शक laxman uttekar आणि अभिनेता vicky kaushal मांडण्याचा प्रयत्न हिंदीत करतायत. त्यासाठी त्यांचं विशेष कौतुक आणि अभिनंदन हे केलंच पाहिजे. Chhava या ऐतिहासिक चित्रपटाच्या निमित्ताने मराठ्यांचं शौर्य, पराक्रम, योद्ध्यांबद्दल भाष्य केलं जाणार आहे आणि तितक्याच ताकदीने मोठ्या ग्रँजर, भव्य सेटच्या मदतीने तो दाखवला देखील जाणार आहे. कारण हिंदीत भले मोठे सेट आणि मोठ्या बजेटचे ऐतिहासिक चित्रपट म्हटलं की संजय लीला भन्साळी हे नाव समोर येतं. पण Chhava या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन एक मराठी दिग्दर्शक मोठ्या पडद्यावर साकारत असून टीझरमध्ये त्याची ग्रँजर आणि त्याची भव्यता ही दिसून येते. जितकं मोठं त्यांचं व्यक्तिमत्व होतं ते टीझर मधून प्रत्येक दृश्यातून मांडण्याचा दिग्दर्शकांनी पुरेपूर प्रयत्न केल्याचं देखील दिसतंय. chattrapati sambhaji maharaj यांचं जीवन अतिशय खडतर होतं. ऐतिहासिक दस्तावेज, इतिहासकार यांनी त्यांच्या अभ्यासातून शंभूराजांबद्दल लिहून ठेवलंय. पण ज्यावेळी एखाद्या महापुरुषाचा इतिहास मांडायचा असतो त्यावेळी समाजाच्या भावना कुठेही दुखावणार नाही याची विशेष खबरदारी ही घ्यावी लागते. chattrapati sambhaji maharaj पराक्रमी होते, शूरवीर होते हे कथांमधून जाणकारांकडून आपण ऐकलंय आणि तो इतिहास प्रेक्षकांना चित्रपटाच्या फॉर्मॅटमध्ये दाखवताना लेखक, दिग्दर्शक, कलाकार यांच्यासह आर्ट डिपार्टमेंटवरही विशेष जबाबदारी असते आणि लक्ष देऊन हे सर्व काही सादर करावं लागतं. त्यात costumes, makeup, surrounding set design या सगळ्याच गोष्टी येतात आणि त्या अभ्यासपूर्वक मांडाव्या लागतात. Chhava या चित्रपटाच्या टीझरमध्ये वैयक्तिक जीवन दाखवण्यापेक्षा जी छत्रपती संभाजी महाराजांच्या छबी लोकांच्या मनात आहे की ते एक ते एकही युद्ध हरले नव्हते, औरंगजेबासारखा क्रूर बादशाह देखील त्यांना घाबरत होता,
शिवा गया पर अपनी सोच जिंदा छोड़ गया.
हे त्यांच्याबद्दलचे महत्वाचे परसेप्शन टीजरमध्ये विशेष अधोरेखित करून दाखवण्यात आले. याशिवाय अभिनेता vicky kaushal याचा अभिनय हा आजवरच्या त्याच्या कामांपेक्षा सरस असणार हे देखील दिसून येत आहे. akshay khannaने साकारलेला औरंगजेब हा या टीजर मधला विशेष सरप्राईज एलिमेंट आहे. त्यामुळे या दोघांच्या अभिनयाची टीजरमध्ये दिसलेली झलक संपूर्ण चित्रपट पाहायला नक्कीच एक्साइट करते. Chhava या चित्रपटाची आणखी एक खासियत म्हणजे चित्रपटाला ए आर रहमान यांनी संगीत दिलंय. ऐतिहासिक चित्रपटासाठी यापूर्वी त्यांनी जोधा अकबर या चित्रपटाला संगीत देत स्वतःमधील संगीतकार म्हणून त्यांचे आणखीन एक पैलू दाखवला होताच. आणि आता मराठ्यांचा इतिहास असल्यामुळे संगीत वाजताच पाय थिरकतील, रक्त उसळेल असं संगीत ए आर रहमान यांच्याकडून अपेक्षित आहे आणि ती अपेक्षा ते पूर्ण करतील यात शंका देखील नाहीये. त्यामुळे पहिल्यांदाच हिंदीत भव्य असा साकारला जाणारा Chhava हा चित्रपट कसा असेल किंवा त्यात नेमकी इतिहास कसा मांडला आहे, सिनेमॅटिक लिबर्टी घेतली आहे का आणि घेतली असल्यास ती योग्य की अयोग्य यावर आपली मतं मांडण्यापूर्वी Chhava हा चित्रपट नक्की पाहावा ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करते. कारण बऱ्याचदा केवळ टीजर आणि ट्रेलर मधून आपण संपूर्ण चित्रपट कसा असेल हे जज करतो, पण हिंदीत पहिल्यांदाच जर का मराठ्यांचा chattrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मांडला जात असेल तर तो नक्की पाहावा. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित Chhava हा चित्रपट जो सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होतोय तो चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. टीजर बद्दल तुमची मतं काय आहेत ती आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी maha mtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook वर आम्हाला लाईक आणि फॉलो करा. मी रसिका शिंदे आता तुमचा निरोप घेतेय. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.